मित्रांनो नमस्कार, मी महेश शिवगण, तुमचं आम्ही झो कोकणचो या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मागे आम्ही मावशीकडे गेलो होतो मासे किरव्याने पकडण्यासाठी. तर आम्ही सकाळी कांडाल टाकून मासे पकडले. तुम्हाला दाखवतो कसे कांडाल टाकून मासे पकडायचे आणि त्याचबरोबर तुम्हाला कांडाल कशी टाकली जाते, त्याबरोबर ते मासे बाहेर नेण्यासाठी काय केलं जातं ते सर्व दाखवतो मी या व्हिडिओमध्ये. तर पुढे बघा ती व्हिडिओ.
मी लावली कुठं आहे?
हाय दोन्ही पण त्या.
ती दे, ती दे.
ही नको, ही भंगाव तिकडे टाकून दे तिकडे पाहिजे.
ही सोडवायसाठी जे सांगितली होती पाणी ती आहे ही.
वर.
हे शिव्या खाल्ला होता माझ्या.
ते सांगतोय. अरे हे काढून दे यातली.
आणि एक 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 पाकिट तर वर ते टाकून देत तिकडे पण.
इधर थांब, इधर थोडं धर, बघ.
कसं आहे, नाही होणार त्या. नको दुसरं तू.
हे गुंडाल घे.
अरे काय ही गांडाल
फाटलेली आहे.
थांब ओढून थांब. भावा तिथनं बघ तू,
हे बघ, एक शेवट झालाय बघ.
तिथनं खाली उतर. उतर खाली.
या साईडला लाव तुझ्याकडं.
हाड.
हं?
तुझ्याकडं लाव.
मला रेकॉर्डिंग करायला भाग पाडतात हे दोघं पण. मया
पुढं पडली.
फाटली बिटली आणणार नाही त्याच्यात मला. आणि एक शेवट कुठं आहे बघ तिचा.
थांब, पकड थांब.
मी आता अडकणार पण तो सोमा.
हं?
अडकलं.
थांब थांब, पकड थांब, पकड थांब. दोन्ही इथे वाटता मग होत्या.
काय यार?
कोणीच पडून
नाही बुडलीच.
थांब, ही खाली करी, ही वरती बळ, ही वरती बळ.
मलू मलू नाही लागणार.
काय उलटाने पांटा काढतोय तरी.
थांब,
आंघोळ तर मग आणि आंघोळ कर.
बरोबर वाटतंय.
नाही वरती कर तरी थोडस
थांब जरा, पहिले लावून घेतो.
तर कबड्डीच करताय.
जाऊ दे, ऐकून दे इकडं.
घेऊ घे.
बदला तो.
मागे घेतो.
हा, दर नीट घे.
खाली खाली उतर मग, खाली उतर इथं. खाली कर.
बघ, ही कांदा लावण्याची पद्धत आहे. याला काय झालं ते समजत नाही. नुसता नुसता त्याचं मन आहे विचित्र झालंय, त्याला म्हणतो मला पाण्यात जायचंच आहे काय पण करून.
आधी गेलेत का तिकडे कोपऱ्यात?
नाही वाटत नाही.
हम्म, धरतो पण ते पिचकाऱ्या मारू नको. पाणी आहे.
तिथं नको, पाणी तुंबलेलं पाणी आहे.
आता मी ढकलीन खाली.
माया ही वरती कर, ही बाई तुम्हाला खाली या. अरे ती राहू दे, तुला फुटा लागला तरी ना आडवा उभा.
ही काठी काय करू?
ती काठी तशी राहू दे.
ती बघ, ती राहू दे रे. खालती खालती येऊन त्यालाच लागली पाहिजे कांडा.
राहू द्या.
हा.
अजून इथनं एक लावशी.
अरे माया काय करतो?
अरे ही सोड आणि घे खाली. हे बघ, ही काय- यातनं खावला काय पास होईल हे.
आता चालली. काय शेंगाली ह्याच्यात ना, ह्याच्यात ना पाहिजे शॉक लागून मर वर ये.
वडू काय हे?
वडला ना नंतर सगळंच पोटावर येईल.
मी तर तिथल्या इथं. तुझं काय?
मया दफन, मया दफन इथं डायरेक्ट.
तुझं शहीद, दोन माणसं शहीद.
शहीद.
हा लाव.
अरे लाव मग तिकडनं दादा, घे ना ती का हे खाल्ला कातळ घे.
ती तिथे हे हे शुभम शुभम ह्या अक्षर किती खेळताय त्या रूममध्ये मरणार कसा.
बीप करायचं ऑप्शन चालू नाही तर व्हॉइस ओव्हर.
व्हिडिओ पुरं
ए शुभम शुभम तिथे ये ना, तिथे ये जरा.
कोल्हा बनवला मग परत.
हलव नको रे.
वरती घे. हा
या दगडाची इथं.
हम्म हम्म शाबास.
हा दगड्या दगड्या पुढे घे. हा ओ my God, आता शुभमला शबास शबास भेटला. आता काय
हम्म हम्म आद्या शिकवला नाही ना.
शिकवला नाही अजून त्याला.
होणार नाही तिथपर्यंत बघ.
हम्म
अडकले त्या खाल्ल्या कानाला अडकले.
माया थांब रे.
असं गेली गेली.
हम्म नाही नाही ती बाहेर
नाही
शेंगा लागली हे बघ, हे बघ लागली, हे बघ लागली, वडला
<laughs> सगळ्यातून तर गेली.
चल हिला.
वडला वडला.
ती पण लागली मला. अरे तिने वरती नेला.
अरे ही वडे वडे नाही दादा, हिला मार.
हिला माझ्या मामा
हिला टाक, हिला हिला टाक.
नाही नाही, गेली गेली
गेला पण तो ह्यो- अरे वरती वरती वाढणार ती.
नको नको, ती वडलं हे नको, कांदा घालव.
झोपेत.
काय शेंगाले
हम्म
हा
चाव टॉवेल घे, चाव.
इकडे देव काय.
खपले वडला.
ही राडी फाडी मला.
नाही, अरे टॉवेल घे आणि चाव. येऊ.
मला नाहीत पकडता शेंगाली.
घे ना मामाच्या पण शिकवण.
नाही मामा पण शेंगाली पकड.
माझा टॉवेल नाही भिजवायचा.
तेव्हा तिथं पण आला.
खाली दोन आहेत.
माहिती आहे, खाली दोन अडकले.
काय शेंगाली आहे?
हम्म
एक मल्ली आहे आणि एक शेंगा.
कशा पकडते शेंगाली?
थांब थांब एवढे थांब, ढकले माया थांब.
त्या पण इथे काढायला.
अजून अरे अजून मार
अरे ती बघ छान हे ती.
तू शेंगाली धरू.
माणूस ऐकत नाही.
हा धर, काय नाही होत.
नाही नाही नाही
इथं पक्काला आणि वरतीच असतो ना एक फक्त.
हे बघ इथं हे हे हे
हा.
हे चाल
पक, हे पक,
हे न बघ.
ये
हे पकडे इथं असतात.
पर
ये ये वरच बघ. नाही काय होत.
ते जरा माया आता फडका काय मित्र किती.
डायरेक्ट नको तू.
आणि अशी मान कुच्छीन ना.
बा जाऊली
थांब थांब थांब.
काय केलास?
नाही थांब कोटी.
हे मारलाच ना.
हे शेंगाली होती ती राणी जानू मलिया खाई ना.
गेली.
ती येल परत. हा बघ इथे एक लागलाय.
हा मग घे.
हम्म.
असं राहू राहू दे. मारू नको ना आधी. पावडर टाक ना. अरे येतील परत.
मळ्या नाही थांबणार, शेंगाला थांबते.
शेंगाळी राहील, शेंगाळी शांत राहील.
शेंगाले अडकते, शेंगाले अडकते, डायरेक्ट अडकते.
ते पक्कामुळे पक्कामुळे ते जीव जातो पक्कामुळे.
पावसातून पावसाच्या आधी हा, पावसाच्या आधी.
हम्म.
ह्या कोण आहे? हा मलू आहे.
मधू आहे.
मी
तिला सांग. भेटले काय?
काय?
अरे दुसरी काहीतरी पाय आली.
मोठी आहे ती.
पाय झाली.
हम्म.
नाही का?
ही बघ आली बघ, ही बघ वरती वरती.
मोठी भेटली. थांब थांब थांब. हे भाऊजी भाऊजी लवकर अंचू.
हं?
गेले.
आम्ही नाही नाही, आ- अडकली.
तिकडे तिकडे वर थांब.
आली.
तिकडे कांडाल टाक ना एक.
नाही नाही थांब थांब थांब.
मी येतो, मी येतो.
बाहेर गेले.
कशीकडे गेली ती?
आली आतमध्ये शुभम इथं आली, पाय धुवून आली बघ ती बघ.
अरे काय केवढी आहे माहिती काय?
ती गेली ती बघ, सर सर ती बघ.
अरे नाही गेले बाबा.
धर
हे आहे, मार त्याला इथं वरती.
मारू नको, मारू नको, जिवंतच घे ते.
तिला धर.
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
हा.
एकच आहे रे. अरे ती केवढी होती माहिती का? ती? चार सुद्धा ह्या एकदम थोडं.
सोड.
हा, इकडे. एक एक तडपला एक.
चार इथं नसली पाहिजे.
किती हाय अडकलेला.
अरे ती एकच आहे ही केवढी होती.
एक तडप तडप के कुठे गेला? एक तडप तडप के मर गया.
मी येत नाही आता मग खाली.
जा जा धु.
वरून फिरव.
बघा, खतरनाक पकडला नाही शुभमनी.
त्याला दे पडा.
शुभम the boy.
तर शेंगाली नाही नाही तर
काढू त्या शेंगाळी काढतो. मासा काढायचं येतोय.
ना धुवायचे.
इधर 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 माहिती ही वरती दे.
टाक टाक.
घे, ते, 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 ते बघ.
पुढे दे.
मग बाटलीत उद्या घेऊन जाते बघ.
कोरे.
पोरे की कोण आहे बघ, बापे आहे काय.
कोणाच्या खांडूक झालं असेल तर लावायचं.
भाऊजी दाखवतो या.
आणि किर ओ my God.
पिशवी टाकू काय अशी?
वरती असतो, वरती असतो काटा,
हा हा, तशी पिशवीत टाक.
हा अरे ह्या नाही.
वर काटा असतो.
हम्म.
काय इथं लागलं? मळिया मळिया वाटत.
शे- शेंगाले.
शेंगा ओ मलिया भेंडी.
पडला
धर, पकड.
मली
गेला.
पकड.
मलिया मलिया पण
म्हणजे
कोणा कोण रिस्क घेईल?
धर.
गेला तर काय करू का? राजाला वाटलं की
हम्म.
त्या काढ शेंगाल्या सुबा
काढ आणि पण नाही जायला भेंजत लावतो ना तू आणि
दे य, मी सोडवतो पटापट शेंगाल्या. य ये शेंगाल्या सोडव शेंगाल्या अशा बघ, ते पर असत ना त्याच्या अशी दोन बोर्ड टाकायचे.
करायचं मला बस मग हे आणि
तिकडची कांडाल तिकडची कांडा कोण लावलेली आडवी
हा बघ हा बघ.
ती कोण होत तिथं?
झाल ना?
तू होता,
ना, ती येणं फिरवलं ना राजून.
मी तिकडे कांडाल घेतलेच नाही ते कांडाल तुमची.
तू होतास ना?
कुठची? ही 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 कांडल मी काढली, ही कांडल मी लावली. मोठी कांडल कोणी मया लावला.
अरे नाही, ही ना व बाहेरची बाहेरची
कांडाचा प्रश्नच नाही.
ही इकड नाही फिरून तिकडं टाकलास ती आडवी, ती कोण लावला?
बाहेरची ती.
हो, आता कशी भरतोय ना.
दादा काय गाठ मार रे दादा, कुरपडाल काय उपयोगाचे नाही रे ते कांडाळ.
बिल मार पिल.
मग
प्लस काय करायचे?
झाले.
भरशील
हम्म हम्म.
कांडाळ भरशील का? टाइमपास नुसतं चालू आहे रे तुमचा.
हो. हा.
ह्या दोन जो मस्त आहेत.
हेच हेच कट लागतात.
साडेसात लवकर वाजतात बे.
किती वाजले?
साडेसात.
कधीचे आणि काय? अरे हे झालं, इथं खपलं इथं. का रे तुला भीती वाटते?
मारला.
तुझं तोंड दिसतंय तुला तोंड?
हं? <laughs> आला आला माझ्या याच्यात व्हिडिओ तो चालू केला होता.
तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपला यावर्षी टार्गेट केलेला आपण की पाचशे सबस्क्रायबर पूर्ण करायचे, तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपल्याला गणपतीपर्यंत पाचशे सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत आणि गणपतीमध्ये आपले पण नवीन नवीन कॉन्टेंट घेऊन यायचे आहेत. तर ही व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट जास्तीत जास्त करा, कारण कमेंट तुमच्या कमेंटमुळे आम्हाला समजतं की किती काय आम्ही रिस्पॉन्स करतोय त्या व्हिडिओमध्ये. आणि इतकंच की साईडला तुम्हाला आता दुसरे व्हिडिओ दिसतील, तुम्हाला पाहिजे असेल तर बघा, बघू शकता तुम्ही, कोणताही अगोदरचे व्हिडिओ आहेत ते बघू शकता. धन्यवाद.